राज्यपाल शहा बोल नेमक काय झालं आता काय झालं त्यांना माहिती परंतु त्यांनी शब्द पाळलेले नाही अजून तरी आता यापुढे काय करणार जी ऑफर कशी दिली हे सांगतो कि दोन्ही डेप्युटी सीएम आणि सीएम हे जागा वाटप लोकसभेच्या करण्याकरता दिल्लीला गेले होते आणि त्याच वेळेला मला निमंत्रण होत त्या ठिकाणी मी गेलो त्या जागा जीव हे बोलले तर मला बोलवलं अभिषाने हे सगळे आम्ही चार पाच लोकं होतो बावनकुळे पण होते आणि मला पहिल्यांदाच त्यांनी ऑफर दिली की तुम्ही ही जागा आमच्यासाठी आहे तुम्ही चांगल्या मतांना निवडून येऊ शकता याची आम्हाला पण माहिती आहे सर्वे आहे पण ही आम्हाला जरा जागा हवी त्याबद्दल तुम्हाला काय हवं ते सांगा मी त्यांना दोन गोष्टी समजावून सांगायचा प्रयत्न केला वीस बार चारशे पार ही तुमची घोषणा आहे त्यामधला एक का झालं होतं जर तुम्हाला चारशे कमीत कमी पाहिजे नाही नाही ते बघू आपण तुम्ही फक्त मला कमिटमेंट द्या की तुम्हाला काय पाहिजे ह्या ठिकाणी फक्त तुम्ही निवडणूक लढायची त्यांना दुसरा एक विषय सांगून पाहिला की खुद्द बी जे पीची निवेदना तुमच्याकडे द्वारी नागपूरला जाऊन देवेंद्र फडणवीसांना भेट दे जर स्वतःचे तुमचे लोक तयार नाहीत तर इतर लोकांचा तर मनामध्ये प्रचंड छेड आहे त्यांचं वागणं बोलणं व्यवहार आनंदराव तो भी हवे जगाच्या आता शेवटी आमचे सीएम पण बोलले कोरे आपण त्यांनी गव्हर्नरच्या घोषणा केलेल्या आहेत आपल्याला दोन देणार आहेत आपल्याला तुम्हाला दिले तर पुरेसे आहे शेवटी आपल्याला काय होतं हे सगळे नाही म्हटलं तुम्ही आजच्या घडीला त्या घडीला मोठे माणसं आहेत रिस्पेक्ट म्हणून आपण नाही तर आता मी मंत्री असतो ना सिनियर मोस्ट स्वभाव माझा एक आणि निवडून यायला प्रचंड म्हणता निवडून आलो हे तुम्ही पण सांगा आपली स्वतःची म्हणून बोलत नाही परंतु ह्या सगळ्या गोष्टी अशा घडल्या आता मी त्या अपेक्षेत होतो मध्ये त्यांना एकदा मी भेटलो त्यावेळी त्यांनी त्यांच्या लक्षात आणून दिलं होतं ते पत्रही दाखवलं सी एम डेप्युटी सी एमने जो प्रस्ताव तुम्ही सांगितला आणि दिलेला आहे म्हणजे याद आहे काय करना आहे आता ज्यावेळी परवाची लिस्ट आली नऊ लोकांची मग मी पुन्हा त्यांची अपॉइंटमेंट मागितली तरी अपॉइंटमेंट दिली पण मला मी आणि अभिजित केल क्या लाया नाही आपने मुझे देना है वो कमिटमेंट देखावं अगोली वाचली त्याने पुन्हा की गव्हर्नर ऑर इक्वॅल टू गव्हर्नर असं स्पेसिफिकली आता दोघांच्या पत्रामध्ये आहे ठीक आहे करेन काम खात होईल हे आत्ता गेल्या आठवड्यापर्यंत झालेल्या गोष्टी आहे आता थोडा वेट करतो मी आता मला स्वतःला असं वाटायला लागेल की एक क्रिएटिव चे ॲप्लिकेशन असतं अपील सुप्रीम कोर्टात जे क्युरिएटिव्ह जे आहे तो वेगळे बेंच असतो तीन चार लोकांनी चार काय पन्नास लोकांना मॅनेज करतात तो विषय वेगळा परंतु थोडं तरी प्रेशर यावं हो जर चीफ जस्टिसकडे गेलं तर मग त्यांच्यावर खरं प्रेशर आहे असा एक विचार करतोय जर नाही झालं तर त्याला पर्याय असणार पर आपण आपले अधिकार का झाला पाहिजे असा एक सध्याची गोष्ट आहे